हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. बाहेर टीव्हीच्या कुठल्यातरी चॅनलवर गाणं सुरू होतं आणि आत स्वयंपाकघरात तिची स्वयंपाकाची गडबड. तिच्याकडे स्वयंपाकाला बाई होती, पण महिला दिनानिमित्त कुठल्यातरी राजकीय पक्षाने तिच्या वस्तीत कार्यक्रम आयोजित केल्यामुळे आज ती येणार नव्हती. नशीब शनिवारी आलाय हा महिला दिन, नाहीतर ऑफिसच्या दिवशी किती गोंधळ उडाला असता याचा विचार करूनच तिला दमायला झालं. खरं तर महिला दिनानिमित्त तिच्या कॉलनीतल्या महिलांनी एकत्रित जेवायला जाण्याचा प्लान ठरला होता, पण बाहेर पडण्याआधी घरच्या लोकांच्या जेवणाची सोय करणं आवश्यक होतं. मागचे काही दिवस सतत बाहेर खाणं होत असल्यामुळे homemade food is the best food म्हणून बाहेरचं मागवायचं नाही असं ठरलं. तिने पटकन स्वयंपाक उरकला. छान तयार होऊन ती बाहेर पडली. एकाच कॉलनीत राहत असल्या तरी आपापल्या व्यापात अडकलेल्या या सुपरवुमन आज कितीतरी दिवसांनी एकत्र भेटत होत्या. जेवताना नेहमीच्या गप्पा रंगल्या. तुझा ड्रेस छान आहे, गळ्यातलं नवीन केलंस का, सुंदर दिसतंय. कॉम्प्लिमेंट्सची देवाणघेवाण झाली. निघताना आठवणीने सेल्फी काढण्यात आल्या. तिने लगेच व्हॉट्सॲपवर स्टेटस टाकलं, कुणी इन्स्टाग्रामला स्टोरी टाकली. एकमेकींना निरोप देऊन घरी परतताना पारंपरिक वेशभूषा करून डोळ्यावर गॉगल लावून निघालेल्या महिलांची रॅली दिसली. रॅलीतील घोषणा कानावर पडत होत्या. महिला एकता जिंदाबाद, हक्क आमचा, नाही कुणाची भीक. घरी आल्यावर चहाची वेळ झाली होती. सगळ्यांसाठी चहा बनवून ती टीव्हीसमोर बसली. महिलांच्या कर्तृत्वाची दखल घेणाऱ्या कार्यक्रमांबरोबर नुकत्याच घडलेल्या स्वारगेट प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महिला सुरक्षा यावर देखील चर्चा सुरू होत्या. स्त्रियांनी कशी काळजी घेतली पाहिजे, अंधार असताना बाहेर पडायला नको, कपडे विचारपूर्वक घातले पाहिजे असे एक ना अनेक उपाय सुचवले जात होते. एक पॅनल सदस्य म्हणत होते, महिलांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कारण आजकाल बाहेर सुरक्षित वातावरण नाही. रात्रीच्या वेळी घरातल्या पुरुष सदस्यांनी त्यांना सुरक्षित घरी आणायला पाहिजे. तिला आठवले, लहानपणी आई नेहमी सांगायची, रात्री लवकर घरी यायचं, अनोळखी लोकांसोबत बोलायचं नाही. आणि वडील म्हणायचे, कुठल्याही संकटात घाबरू नको, आम्ही आहोत. तिनं चॅनल बदललं. स्त्रियांनी स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे याच्या टिप्स देणं सुरू होतं.
योगा करा, ध्यान करा, स्वतःला वेळ द्या असे सल्ले दिले जात होते. तिला आठवले, तिच्या मैत्रिणीने तिला सांगितले होते, माझ्याकडे स्वतःसाठी वेळच नाही. घर, ऑफिस, मुलं सगळं बघता बघता दिवस संपतो. रात्री झोपतानाही डोक्यात उद्याची कामं फिरत असतात. हे ऐकून कंटाळा आला म्हणून तिने मोबाईल हातात घेतला. आज सकाळपासूनच तिच्या मोबाईलमध्ये महिला दिनाचे मेसेज पडले होते. तूच दुर्गा, तूच लक्ष्मी. संसार, ऑफिस, पाहुणे या सर्व आघाड्यांवर हसतमुखाने लढणाऱ्या सुपरवुमनचं कौतुक, तुझ्या त्यागाला सलाम असे अनेक मेसेजेस होते. तिला कामाच्या गडबडीत सकाळपासून त्याकडे बघायला वेळही मिळाला नव्हता. एक बरा वाटलेला मेसेज सगळीकडे चिटकवून तिने रील्सकडे मोर्चा वळवला. सगळे कसे सदानकदा बायकांना शहाणपण सांगत सुटलेले असतात, त्यापेक्षा पुरुषांना का सांगत नाही कसं वागायचं ते, अशा आशयाची रील होती. कुतूहल म्हणून तिने त्यावरचे कमेंट्स वाचायला सुरुवात केली. त्यात मुख्य मुद्द्यावरून चेहरा नसलेल्या गर्दीने आई-बहिणीच्या शिव्यांकडे कधी कूच केली तिला कळलेच नाही. छे, हे नेहमीचेच म्हणत कंटाळून ती संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला पुन्हा स्वयंपाकघरात गेली. आज रात्री मुलाला त्याची आवडती भाजी करायची होती आणि नवऱ्याला ऑफिसमधून येताना आवडते फळ आणायला सांगितलं होतं. सगळी आवराआवर करून उद्याच्या दिवसाला बघायला सज्ज होण्यासाठी ती झोपायला गेली. कामाच्या गडबडीत वाचन मागे पडलं म्हणून तिने पुन्हा वाचन करायला सुरुवात केली. सिमॉन the बोव्हारचं पुस्तक उघडलं. नवीन चॅप्टरची पहिली ओळ होती, One is not born but rather becomes woman. पुस्तकात ती वाचू लागली, स्त्री म्हणून जन्माला येणे म्हणजे केवळ जैविक प्रक्रिया नाही, तर समाजाने दिलेली ओळख स्वीकारणे होय. स्त्रीला समाजात तिची भूमिका आणि कर्तव्ये शिकवली जातात आणि त्यातूनच ती स्त्री बनते. महिला दिनानिमित्त तिला सकाळी दिलेल्या फुलांचा सुवास घरभर दरवळला होता. खिडकीतून येणाऱ्या चंद्राच्या प्रकाशात तिला एक शांतता जाणवली. पण विचारांचे काहूर मात्र मनात चालूच होते. खरंय, महिला दिन म्हणजे काय? केवळ एक दिवस की रोजचा संघर्ष? आणि हे माणसाने माणसाशी माणसासम वागणे कधी प्रत्यक्षात येणार? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.